बस बस.
25 तारखेला एक महिला बेशुद्ध अवस्थेत पडलेली आहे असा एक कॉल प्राप्त झाला होता पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनची पेट्रोलिंग व्हेकल 5 नंबरची, त्यांनी तो कॉल अटेंड केला. घटनास्थळावर जाऊन पाहिलं असता तिथे एक महिला बेशुद्ध म्हणजे हालचाल नसताना पडलेली होती. तपासला असता ती मयत झालेली होती. त्या महिलेबद्दल माहिती घेतली असता आणि तिच्या कुटुंबाबद्दल माहिती प्राप्त झाली. मग तिच्या भावाकडे विचारणा केल्याने तिच्या भावाने एक फिर्याद दिली की माझ्या बहिणीवर बलात्कार करून तिचा खून करण्यात आलेला आहे. तसा आपण गुन्हा दाखल केला आणि पुढे मग त्याचा तपासासाठी झोन 11 आणि झोन 12चे असे मिळून 12 पथक तयार करण्यात आले होते. यामध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेब आणि एलांडो साहेब, आमचे अपर पोलीस आयुक्त साहेब या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या 12 टीमनी काम केलं आणि आरोपी उत्तर प्रदेशला ही घटना करून पळून गेला होता असं मधल्या तांत्रिक आणि CCTVच्या तपासावरून निष्पन्न झालं. उत्तर प्रदेशला जाऊन आपल्या टीमने आरोपीला अटक करून आता आणलेला आहे.
हत्याचं कारण काय होतं आणि आरोपीला कुठे अरेस्ट करण्यात आलं?
हत्याचं कारण महिला आणि त्या रिक्षा ड्रायव्हर या दोघांमध्ये, महिला ही प्रॉस्टिट्यूट होती आणि त्या पैशाच्या देवाणघेवाणीवरून त्या दोघांमध्ये भांडण झालं आणि त्या रागाच्या भरात त्याने ते महिलेचा गळा ओढणीने आवळून तिचा खून केलेला आहे.
Thank you sir.
Sir, ही बाई म्हणजे का गेली त्याचं सांगते आणि का मारलं तिला म्हणजे?
महिला ही देहव्यापार करत होती असं प्रायमा फेसी कळत आहे आणि त्या अनुषंगाने त्या दोघांची भेट झाली. त्या रिक्षा चालकाने मग तिला काही पैसे ऑफर केले आणि मग त्या पैशाच्या वादातून हा पुढचा प्रकार घडलेला आहे.
सर, 20 दिवसापूर्वी तो आला इथे मुंबईला. आता इथे रिक्षा कसं काय चालवलं?
त्याचा आपण तपास करत आहोत की 20 दिवसापूर्वी तो आलाय तर पहिल्यांदा आलाय की ह्यापूर्वी पण येऊन गेलेला आहे.
Thank you sir.
Belli.